मित्रांनो, आज मी सहजच फिरायला आलो होतो आणि इथं आल्यानंतर असं काय बघायला भेटलं की मित्रांनो, भेटलं नाही ती तुम्हाला मी सांगतोच डायरेक्ट. तर आपण आपल्या म्हणजे आपल्या घरची जर आपलं जबाबदारी असली की आपण काय न बघता आपण त्यासाठी कष्ट करत असतो. तर मित्रांनो, आज हे उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, विहिरीपाशी आत्ता मी विहिरीच्या कडेला आहे, तर जरा जवळनं दाखवतो तुम्हाला. काय आत्ता बघा विहिरीवरच आहे, इथं बसून तुम्हाला दाखवतो. बघा मी आता बसलोय, बरोबर आहे का? ही बघू शकताय बघा, इथं एक घर चालू आहे बघा, ही घरची जबाबदारी बघा. इथे एक मित्रांनो चिमणी घर बांधते आणि बघा ह्या पिंपळाच्या झाडावरती सुद्धा आहे. बघा ही चिमणी इथं अजून बघा करते, बघा, घर बांधते. ही घरची जबाबदारी. आता पावसाळा चालू आहे आणि ही त्या म्हणजे कष्ट म्हणजे म्हणजे बाबा निवाऱ्यासाठी ही प्राणी प्राणी पशु पक्षी मित्रांनो निवारा करायला लागले. मगाशी मी जरा आश्चर्यात झालो. बघा बघा मित्रांनो, नाही का चिमण्यांचा किलबिलाट. मगाशी मी आश्चर्यात झालो की बाबा नाही ही पक्षी नेमकं बाबा काय तोंडातनं घेऊन येतंय आणि काय बोलतंय. तरी गवत आहे बघा मित्रांनो. ही बघा, ही खाली इथं एक आहे, त्याच्यावरती एक आहे इथं. बघा ही बघा बघा चिमण्याचं किलबिलाट बघा. ही स्वतःच घर असलेलं म्हणजे चांगलं आहे. आता ती किती कष्ट करते, धडपड करते. ही त्या मागचं तुम्हाला मित्रांनो मी दाखवलं कष्ट कसं आहे की बाबा नो, आपण एवढं शाळा शिकून एवढं हुशार असून आपल्याला म्हणजे काय वाटतं की बाबा नो आपण राजा हे आहे ते आहे, आपला भाऊ असेल की भाऊ करेल की काम, हां आईबाप करतील काम, आपल्याला काय काम करायची गरज आहे. अरे बघा ती चिमण्या, बघा ते पक्षी, पक्षीसुद्धा स्वतःचं घर, त्याला काय हातपाय येते काय चिमण्या असणे नाही ना. चुचीत नांदतंय ती ववतंय. एक अर्धा तास म्हणलं बघत बसलो मी तिथं, चुचीत नांदते धरून ती हे ज गवत आणि ते गवताचं घर बनवतंय. पण ह्याच्यातनं बी आपल्याला काहीतरी शिकायला भेटतंय बाबा. ती स्वतःच्या घरासाठी किती धडपडते, धडपडते का नाही? हा का तर आता पावसाळा चालू झाला ना, परत त्यांना बी काही निवारा नाही. कुठं त्या पत्र्याच्या घराच्या खाली बाबा राहते ती, किती दिवस राहणार? परत उन्हाळ्यात बी तसेच गत होणार ना. पत्रा गरम झाला, पिल्लं मारणार बाबा, समजा परत बी काय अंडी बिंडी घातली म्हणा, ते अंडी उन्हानं बी खराब होणार ना. आता ह्या काही अजून अजून माझ्या पुढं आले बघा, काय आता बघायचं सांगा. अजून आली बघा ती चिमणी, बघा तोंडातनं किती विनत बसते बघा.
बघा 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 बघा, स्वतःच्या घरासाठी कष्ट मेहनत करावी लागते, थोडासा संघर्ष आणि संयम ठेवायला लागते मित्रांनो, तेव्हा ही कुठं असले दिवस बघायला भेटते. आत्ता अशा ठिकाणी मित्रांनो बरं का मी सहजच आलो होतो फिरत फिरत, पण आपलं म्हणलं जाता जाता आपलं म्हणलं तुम्हालाही दाखवावं, पक्षी छोटासा घर बांधतोय म्हणून आलो होतो आईकडं. आई आली होती वाड्याला. मी बी आज भरपूर एक पाच ते सहा आठवड्यानंतर आलो या. हीच ती जागा बघा मित्रांनो, पोरं इकडं पवायचे बिवायचे, इकडं आमचं बॉम्बे ती पवते ती, आई आमची धुणं धुत्या, खेळते ती पोरं. चला की आता जाऊया का जाऊ मी?
एवढं आहे अजून.
आई जाऊ का मी?
किती सोडलाय ना? गुंबला गुंबला.
हा बघा पोरं इथं पवते ती.
कशाला आणतो थांब.
होय होय रजिस्टार जाऊ का?
जा जा. कर.
बाय बाय करा.
व्हिडिओ करूया का रे?
हा बाय बाय करा की, घेतलं की व्हिडिओ मध्ये, बाय बाय.
Bye bye bye. Tata, good night.
तर चला मित्रांनो, माझी थोडी कपडे राहिली होती घरी म्हणून म्हटलं विचारायला आलो होतो. आई म्हणले आणले ते. मग नंतर मग मी गेलो वर ते विहिरीपाशी गेलो, ती चिमण्यांचा आवाज आला चिव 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 चिव. एक तर मला म्हणजे ते चिमण्यांचा आवाज आला की असं वाटतं की बाबा कुठं साप निघालाय काय, चिव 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 करायला लागले. मग तिथं डायरेक्ट गेलो तर डोळ्यापुढं मला एक वेगळंच दृश्य दिसलं की आईला आपण घरचा करता धरता आपण एक म्हणजे कार्यकर्ता म्हणजे माणूस आहे असं समजून जाऊ. अजून आपल्याला म्हणजे आपण अजून तिथपर्यंत संघर्षच केला नाही तर घर बाबा बांधायचं मोठं काय करायचं. हा आई बरोबर आहे. अरे म्हणलं आपल्याच्यानं कधी एवढं झालेलं नाही म्हटलं. मग आपण बाबा त्या पक्षाचं पक्षाचा जो संघर्ष आहे ते घर बांधतंय त्याचं तरी आपण बघून दाखवावं कसं आहे. ही म्हणजे निसर्गाचं एक देण आहे काय की ही जी आत्ता मी बघितलं डोळ्यानं हे काही लोकांनी दिसत नाही, काही लोकांनी म्हणजे बघायला भेटत नाही. ते आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंतही दाखवत असतोय मित्रांनो. म्हणजे बाबा कसं की बाबांनो हां कुठेतरी पक्षी आत्ता हे म्हणजे घरबीर बांधतात. आता बघा फळं बघा, पावसाचं सीझन चालू आहे. ही सीताफळ आहे, लागायला लागले ते का सीताफळ, ही बघा ही फळ आहे सीताफळ, तर लागायला लागले ते. हे आमच्या गावाचं.